शरद पवारांना आज रायगड कसा आठवला? राज ठाकरेंचा निशाण्यावर पुन्हा एकदा शरद पवार. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती. डोंबिवली कायमचे फुले, शाहू, आंबेडकर तुमची आठवण करणाऱ्या शरद पवारांना आज त्यांना रायगड कसा आठवला, असा प्रश्न मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी डोंबिवलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर लोकसभा मतदारसंघाची चाचपणी करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे कल्याण दौऱ्यावर आले आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद करताना शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी त्यांनी ईव्हीएम वर बोलताना इतरत्र सर्वत्र देशात बॅलेट पेपरच्या निवडणुका चालतात, तर मग भारतामध्ये अशा निवडणुका का चालत नाहीत? सामान्य जनता कोणाला मत देते हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही. मध्यंतरी काही ईव्हीएम वर स्लिप देण्यात येणार होती असे बोलले जात होते, मात्र तेही सगळीकडे लागू पडलेले नाही. त्यामुळे ईव्हीएमचा घोळ आहे हे मी कायमच बोलत होतो. मी सगळ्या गोष्टी आधी अभ्यास करतो, त्यानंतर बोलतो, असे त्यांनी सांगितले. पक्षाविरुद्ध पक्षाच्या चिन्हाविरुद्ध चिन्ह वेगळं अशा पद्धतीने राजकारण लढणे हे महाराष्ट्रासाठी चांगले चिन्ह नाही. हे सगळे सुधारायचे असेल तर जनतेने भानावर येणे आवश्यक आहे. या सर्व लोकांना जनतेने वतनीवर आणले पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.